दिवाळीच्या सुट्ट्या लागल्यामुळं आम्ही गावी गेलो होतो. येताना आमच्या आजीनं तिच्या शेतातील भरपूर अशी कोथिंबीर मला दिली होती. मग एवढ्या कोथिंबीरीचं करायचं तरी काय, भाजीत आणि आमटीत घालून एवढी कोथिंबीर मला संपणार नव्हती, म्हणून मी त्यापासून एक भन्नाट पदार्थ बनवला. त्यासाठी मी पहिला कोथिंबीर साफ करून घेतली, नंतर ती स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली. नंतर बारीक चिरलेल्या कोथिंबीरीमध्ये घातली आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट, थोडंसं मीठ आणि हळद घालून त्यामध्ये बेसन घातलं आणि चांगलं मळून घेतलं. यामध्ये तुम्ही ओवासुद्धा घालू शकता. नंतर एका प्लेटला लावलं तेल, त्याच्यामध्ये घातलं हे मिश्रण आणि चांगलं थापून घेतलं. वरून घातले पांढरे तीळ आणि 10 ते 15 मिनटं चांगलं वाफवून घेतलं. वाफवून झाल्यानंतर आपल्याला हव्या त्या आकारामध्ये याच्या वड्या कट केल्या आणि त्या तेलामध्ये चांगल्या तळून घेतल्या. आपल्याला जर या वड्या तळून घ्यायच्या नसतील तर आपण कमी तेलामध्ये सुद्धा या वड्या तुम्ही फ्राय करून घेऊ शकता. अशा पद्धतीनं जर तुमच्याकडे भरपूर कोथिंबीर असेल तर अशा पद्धतीच्या वड्या नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.